आज शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन. स्वातंत्र्यपूर्व काळातील अस्सल ग्रामीण जीवनाचे अंतरंग उलगडून दाखवणारे तुकाराम भाऊराव साठे उर्फ अण्णा साठे यांचे आज पुण्यस्मरण. त्यांनी आजच्या दिवशी 18 जुलै 1969ला या जगाचा निरोप घेतला. सिनेमा वाईट अशी समजूत असणाऱ्या दिवसात जर कोणी म्हटलं की हा दिग्गज लेखक सिनेमा पाहून साक्षर होण्यास उत्सुक झाला तर काय वाटेल? पण हे सत्य आहे. इतकेच नव्हे तर त्यांच्या कैक कथांवर पण सिनेमे बनवले गेले. कसे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण ऐका. सामाजिक जाणिवा धगधगत्या असलेला हा क्रांतिकारी लेखक संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत देखील अग्रभागी होता. त्यांची रूपकात्मक लावणी माझी मैना गावाकडे राहिली ह्या काळात प्रचंड गाजली. आजही तिची मोहिनी अवीट आहे. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील कासेगावजवळील वाटेगाव येथे झाला. त्यांचा फकीरा आणि वारणेचा वाघ या कादंबरींनी त्यांना लोकप्रियतेच्या शिखरावर नेले. त्यानंतर विजयंता, माकडीचा माळ, चिखलातील कमळ या कादंबऱ्या पण त्यांनी लिहिल्या. त्यांनी 250च्या वर लावण्या आणि पोवाडे लिहिले तर 300च्या वर कथा लिहिल्या. निवडक घोटाळे, दुष्काळात तेरावा, अकलेची गोष्ट ही वगनाट्येही लिहिली. या थोर लेखकाने पोटाची आग विझवण्यासाठी मुंबईत काय काय केले नाही. हमाल, बूट पॉलिशवाला, घरगडी, हॉटेल बॉय, कोळसे वाहणारा माणूस, डोअर कीपर, कुत्र्यांना सांभाळणारा, मुलांना खेळवणारा, उधारी वसूल करणारा, खाण कामगार, ड्रेसिंग बॉय अशी नाना कामे केली. ह्यावरून त्यांच्या कष्टमय जीवनाची आपल्याला फक्त कल्पनाच करता येते. या काळातच त्यांना सिनेमा पाहण्याचा छंद लागला आणि या छंदानेच त्यांना साक्षर बनवले. चित्रपटांच्या पाट्या, रस्त्यावरील दुकानाच्या बोर्डावरील अक्षरे जुळवत ते साक्षर झाले. स्वतःच एक प्रकारे त्यांनी स्वतःला साक्षर करून घेतलं. त्यांच्या कादंबऱ्यांचे 27 भाषांमध्ये आज जगात भाषांतरं झालेली आहेत, तर त्यांच्यावर इतर लेखकांनी बरीच पुस्तके लिहिली आहेत. अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली प्रसिद्ध छक्कड म्हणजेच लावणीचा एक प्रकार माझी मैना गावाकडं राहिली ह्या एका काव्यरचनेमुळे अण्णाभाऊ यांचे नाव मराठी साहित्यात अविस्मरणीय आहे. ग्रामीण ढंगातील रांगड्या तमाशाला लोकनाट्य हे बिरुद शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिलं. त्यांच्या एकूण 12 कथांवर चित्रपट निघाले.
मात्र एवढे साहित्य प्रसिद्ध झाले तरी त्यांचे दारिद्र्य संपले नाही. लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न नव्हती. ते मितभाषी असल्यामुळे व्यावहारिक बाबतीत लोकांनी त्यांचा गैरफायदा घेतला. असे असले तरी चित्रपटसृष्टीतील भालजी पेंढारकर, सूर्यकांत मांढरे, जयश्री गडकर, सुलोचना यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांनी अण्णांवर खूप प्रेम केले. हिंदी चित्रपटसृष्टीत राज कपूर, शंकर, शैलेंद्र, बलराज सहानी, गुरुदत्त, उत्पल दत्त ह्या कलाकारांचेही अण्णांवर अतिशय प्रेम. ऑलेगसारखे रशियन कलावंतही अण्णाभाऊंचे मित्र होते. अण्णाभाऊ साठे यांचा एक पुतळा रशियात देखील उभारलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी, त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, त्यांचे उद्घाटन केले. अशा या थोर कलावंताला, लेखकाला मानाचा मुजरा. धन्यवाद.